हाय मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं रावणाने एका रात्रीत बांधलेल्या अशा मंदिरामध्ये. हाय मित्रांनो, तुमचा लाडका आकाश. आज आपल्याला जायचं होतं रावणेश्वर मंदिरात दर्शनासाठी. चला निघूया. मग काय, आलो भाऊ आपलं रावणेश्वर मंदिर. रावणेश्वर मंदिर येताच आपल्याला भव्य असं प्रवेशद्वार लागतो. मग काय, प्रवेशद्वारमध्ये गाडी वगैरे पार्किंगला लावली आपण. मग छानसे हे रावणाचे मुकुट आहे मित्रांनो 10. मग नंदी आहे छानसा. मंदिरात येताच नंदीचं दर्शन केलं. मग थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला छानसे नक्षीकाम केलेले प्रवेशद्वार भेटतो मित्रांनो. हे खूप प्राचीन आहे मित्रांनो. रावणाने एका रात्रीत बांधलेलं आहे मित्रांनो हे मंदिर. मग काय, मस्त नक्षीकाम केलेलं आहे मंदिराला हा. मग काल भैरवनाथाचं दर्शन घेतलं. मग काय, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. मग आलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आल्यानंतर छानसा भोले बाबाला साष्टांग नमस्कार केला आणि बाप्पा भोले बाबाचं दर्शन घेतलं आणि भोले बाबाला म्हटलो, अशी तुमची माझ्यावर आशीर्वाद राहून द्या. मग काय, दर्शन वगैरे केलं. मग बाहेर येताच मग समाधान भाऊ भेटले आम्हाला. समाधान भाऊला म्हटलं, या दर्शन करून तुम्ही. मग समाधान भाऊ गेले दर्शनाला. मित्रांनो, तुम्हाला मंदिर दाखवतो मागून मी. हे खूप प्राचीन आहे मित्रांनो मंदिर. हे रावणाने एका रात्रीत बांधलेलं आहे मंदिर मित्रांनो. रावण येथे तपाला आलता. रावणाने एक मोठं यज्ञ केलं. त्यामध्ये यज्ञामध्ये त्याचे 10 शिर अर्पण केले. 11वे शिर अर्पण करताच येथे भोलेबाबा प्रगट झाले आणि तेव्हापासून या मंदिराला रावणेश्वर मंदिर असे नाव देण्यात आले. भारतामध्ये एकमेव रावणाने बांधलेले हे मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, कमेंट करून सांगा कसं आहे मंदिर, छान आहे ना? मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुमचा लाडका आकाश. Bye bye.